गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळी सकाळी ना देव वगैरे इथं घासून ठेवले होते मी पितांबरीने. आज एकादशी होती, रांगोळ वगैरे काढून झाली होती. मिस्टर पण आज घरी नव्हते, दुपारून येणार होते. त्यासाठी म्हटलं की हे मंदिर ना धूळ खात बसलं होतं खूप दिवस झालं, तर हे अगोदर पुसून घेतलं. थोडंसं विम लिक्विड वगैरे कापडावर टाकून पुसून घेतलं. नंतर थोडासा ओला कपडा करून त्यानं पण मस्त असं पुसलं, कारण फोडणीचे डाग वगैरे गेलेले असतात. आणि मंदिराच्या खालचं ना रोज मी झाडून वगैरे घेते, पुसून वगैरे. खालचं तेवढं पुसून नाही होत, अलीकडलंच होतं, पण झाडून मंदिराच्या खालून घेते रोज. आज अशा प्रकारे डीप क्लीन केली आणि मंदिर पण जागच्या जागी ठेवलं. माझ्या अंगावर राहिली होती. पहिल्यांदा असं धुळीचं वगैरे काम केलं ना तर मनाला असं थोडंसं छान वाटतं. आणि बघा इथं माझी देवपूजा वगैरे सर्व सुरू आहे. आता 9 वाजले होते सकाळचे. ओवी पण उठली होती, ओवीला पण आंघोळ वगैरे घातली आणि देव जागच्या जागेवर लावून घेतले. पितांबरीने घासून जर असं वाळवले ना देव तर खूप 15 दिवस असेच असे राहतात, चमकतात एकदम. आणि इथं मला ना एकादश असल्यामुळे आरती वगैरे करायची होती कापूर लावून. इथं गणपतीची आरती वगैरे केली दोघींनी. इथं रांगोळ वगैरे पण काढली छोटीशी. रांगोळ काढण्यासाठी ना ते केकच्या खालचं हे आहे ते आहे बघा, काळ्या कलरचं होतं पण मी तसंच ठेवलं आहे रांगोळ करण्यासाठी, आपल्याला कामाला येतं म्हणून. पाहू शकता तुम्ही, फरशीसारखंच वाटतं. इथं कापूर वगैरे जाळला आणि मस्तपैकी आरती वगैरे केली. रोज आपल्याच्यानं शक्य होत नाही आरती, एकादश वगैरे असली तर मी करून घेते देवाची आरती. तर बघा इथं ओवी पण माझ्यासोबत टाळ्या वगैरे वाजवत होती. आतापासूनच आपण लेकरांना संस्कार लावले ना, लेकरं पण छान शिकतात. आणि इथं सगळीकडे धूप वगैरे दाखवले मी. इथं ओवी पहा कशी पाया पडत होती देवाच्या. आणि इथं बटाटे वगैरे उकडायला टाकले मी, मिस्टर येणारच होते. काल ना मी हे भरणी वॉश करून उन्हाला ठेवली होती मिठाची, त्यामध्ये मीठ वगैरे भरलं. आणि चला मग आपण पराठा बनवायला घेऊया. इथं थोडंसं पराठा बनवण्यासाठी गव्हाचं पीठ वगैरे मळून ठेवलं मी, चाळून ठेवलं होतं सॉरी. आणि इथं बटाटे वगैरे आपले उकडले होते, त्याची साल वगैरे काढून घेतले. पोळत होते म्हणून थंड पाण्यामध्ये बुडू बुडू साल काढायला चालू होते, कारण मला पण आणि ओवीला पण भूक लागली होती. तर अशा प्रकारे मी ना तडका देते आपल्या बटाट्याच्या स्टफिंगसाठी पराठ्याच्या. तर इथं मी जिरे, मोहरी, थोडंसं कढीपत्ता वगैरे टाकते. फोडणीमध्ये कांदा पण टाकायचा, खूप छान लागतो. कांदाही टाकलेला आहे मी. आणि धने जर टाकले ना मग तर खूपच छान टेस्ट येते. धने पण मी तडक्यामध्ये टाकले आहेत थोडेसे. एकदम पंजाबी स्टाईल पराठा लागतो.
पाहू शकता इथं कांदा वगैरे मस्त असा भाजून घेतला, कढीपत्ता पण टाकला. कढीपत्ता एकदम तेलात टाकला ना एकदम करपून जातो, त्यामुळे थोडासा कांदा भाजत आला ना कढीपत्ता टाकायचा. नंतर हळद वगैरे टाकून घेतली, मस्त हलवून घेतलं. आणि बटाटा ना खूप वेळ गॅसवर ठेवायचा नाही, थोडंसंच हलवून घ्यायचा, कारण बटाटा असा थोडासा नम झाल्याने होतो. त्यामुळं अशा प्रकारे स्टफिंग जर बनवले ना तर खूप छान पराठे होतात, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. पाहू शकता तुम्ही इथं आपलं पीठ पण मस्त असं भिजलं होतं, थोडं थोडं बाहेर येत होतं, पण थोडं तर बाहेर येणारच झालं, कारण खूप वेळ जर मळून ठेवलं पीठ तर पराठे खूप छान येतात. पण मला घाई गडबड असल्यामुळं थोडंसं लवकरच करायला घेतले मी. बघ पाहू शकता तुम्ही किती मस्त असे पराठे आपले झालेले आहेत. थोडीफार स्टफिंग तर बाहेर येतेच. इथं हॉलमध्ये ना माझ्याकडे एक लायटिंग पडून होती घरामध्ये, ती हॉलमध्ये अशा प्रकारे मी बसवून घेतली संध्याकाळच्या टायमिंगला. आणि हे क्लिप ना दुसऱ्या दिवशीची आहे, 2 दिवसाचा व्हिडिओ मी एकत्र केला आहे, कारण व्हिडिओ खूपच छोटा होऊ लागला, त्यामुळं म्हटलं 2 दिवसाचा व्हिडिओ एकत्र करावा. चला आता इथं मिस्टरांचा टिफिन वगैरे बनवायला घेतला. आज बनवत आहे चिलघोळची भाजी. कुणाकुणाला माहीत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तेलामध्ये जिरे, मोहरा, कांदे टाकून चिलघोळची भाजी टाकून परतून घेतलं. नंतर मीठ आणि हळद चटणी टाकून परतून घेतलं आणि डाळ टाकली भिजवलेली. बघा आपली भाजी तयार आहे. आणि शेंगदाण्याचं कूट टाकून झाकून ठेवायची, खूप मस्त अशी भाजी होते. इथं पीठ वगैरे आबडधोबड मळून घेतलं, कारण आंघोळीला माझं पाणी तापलं होतं, आंघोळ राहिली होती माझी. थोडंसं पीठ मळलं ना चपात्या इथं मस्त येतात. इथं आंघोळ वगैरे करून घेतली, तोपर्यंत आपलं पीठ पण मळलं भिजलं होतं मस्त. आणि इकडे एका साईडला मिस्टरांना पाणी ठेवलं होतं, मिस्टर पण आंघोळीला गेले आणि ओवीला पण आंघोळ वगैरे घातली मिस्टरांनी. तर ओवीची आंघोळ घातली ना मिस्टरांनी तर थोडंसं काम हलकं झाल्याने वाटतं. तर चला इथं मी चपात्या बनवायला घेत आहे. माझी दुरडी ना खराब झाली आहे, त्यामुळे अशा प्रकारे मी ना कढईवरच चपात्या टाकत आहे. तुम्ही म्हणताल तुझ्याकडे दुरडी पण नाही का बाई, तर बघा इथं चपात्या वगैरे करत आहे मी. साधारणतः 7-8 चपात्या लागतात आम्हाला, 8-9 लागतात चपात्या. मिस्टरांच्या टिफिनमध्ये पण द्यावं लागतात 5-6 आणि घरी काही. तर अशा प्रकारे मी 10-12 चपात्या बनवून घेते, कधी कमी कधी कधी जास्त. आणि पाहू शकता तुम्ही. आणि मिस्टरना गरम गरम जर चपात्या भरल्या ना आपण घाम आल्याने होतो, त्यासाठी अशा प्रकारे ह्याच्यावर ठेवली आहे मी चपाती. माझ्याकडे दुरडी पण नाही, खराब झालेली आहे, म्हणून म्हटलं अशा प्रकारे चपात्या ठेवाव्या म्हणजे पटकन थंड होईल. तर इथं चपात्या वगैरे थंड झाल्या, मिस्टरांचा टिफिन वगैरे मी भरून घेतला. तर लगेच मिस्टरांना जेवाय पण वाढलं, जेवण वगैरे करून गेले. उशिरा जायचं असलं ना तर जेवण वगैरे करून जातात, लवकर जायचं असलं तर जेवण करत नाहीत. तर मिस्टर गेल्याच्या नंतर एक कप चहा वगैरे घेतला मी, कारण चहा प्यायल्याशिवाय तर बाकीचे काम सुचत नाही. नंतर काम वगैरे सर्व माझे झाले होते इथे. इथं जेवण वगैरे केले 12 वाजता मी. आणि इथं बघा तोपर्यंत ओवी इथं खेळत बसली होती, चपात्या करत होती, तिला पण चहा वगैरे दिला होता. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.